भाजीपाला हा रोजच्या जेवणातील महत्त्वाचा घटक आहे. पावसाळ्यात भाज्या स्वस्त होतात, मात्र यंदा अतिवृष्टीचा परिणाम हा शेतातील पिकांवर झाला आहे. परिणामी भाजीपाल्यांची आवक घटली आहे. आवक घटल्यानं भावांमध्ये दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांचं महिनाभराचं आर्थिक बजेट कोलमडलंय. दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला भाज्यांचे भाव वाढलेले असतात, मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर भाज्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. साधारणतः जून अखेर आणि जुलैच्या पंधरवड्यात भाज्यांचे भाव पुन्हा स्थिर होतात. मात्र यंदा अतिवृष्टीचा फटका बसल्यानं मुख्य बाजारपेठेत येणाऱ्या भाज्यांची आवक घटली आहे. परिणामी भाववाढ झाली. या भाववाढीमुळे घरातील गृहिणींच्या खर्चातही वाढ झाली आहे. तसंच डब्याला भाजी कुठली करायची या प्रश्नात गृहिणी अडकलेल्या आहेत. आठवड्याचा भाजीपाल्याचा खर्च साडेतीनशे ते चारशेच्या घरात पोहोचलाय. ठाण्यातील जांभळी नाका भाजी मार्केटमध्ये नाशिक, कोल्हापूर, वाशी, पुणे या ठिकाणाहून भाज्या दाखल होतात. अतिवृष्टीत भाज्यांचं उत्पादन घटल्यानं किमान महिनाभर भाव वधारलेलेच राहतील असा अंदाज ठाण्याच्या मुख्य बाजारातील घाऊक भाजी विक्रेते व्यक्त करतायत.